नमस्कार मित्रांनो, मी KRISHNA BAHIR knowledge master या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की 30 जानेवारी 2019ला सातव्या वेतन आयोगाची अधिसूचना महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेली आहे. या अधिसूचनेनुसार कोणाकोणाला मिळणार आहे सातवा वेतन आयोग, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे आणि कोण कसा विकल्प देता येईल, की वेतनाचा विकल्प कशा प्रकारे द्यायचा, वेतन निश्चिती कशी करायची, यामध्ये कोणकोणत्या व्याख्या आहेत, यामध्ये काही संकल्पना आहेत, त्या या ठिकाणी आज मी तुमच्यासमोर स्पष्ट करणार आहे. मित्रांनो, ही अधिसूचना फार मोठी असल्यामुळे ही अधिसूचना आपल्यापर्यंत 3 भागामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिला भाग म्हणजेच कोणाला मिळणार आहे किंवा त्यामध्ये विकल्प कसा द्यायचा आणि कोण कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ येणार आहे. आणि यानंतर 2 नंबरचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये जे अधिसूचनेमध्ये काही वेतन निश्चितीची उदाहरणं दिलेली आहेत, पे मॅट्रिक्सचा कशा प्रकारे अभ्यास करायचा, त्यामधून आपलं जे मूळ वेतन आहे ते कसं ठरवायचं, ते कसं काढायचं याचा अभ्यास करणार आहोत आपण पे मॅट्रिक्सचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि तिसरा आणि अंतिम व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण प्रत्यक्षात पे मॅट्रिक्स टेबलचा अभ्यास करून किंवा पे मॅट्रिक्सच्या आधारे प्रत्यक्षात वेतन कसं निश्चित करायचं याबाबतचा तिसरा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. आणि या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःचं वेतन कशा प्रकारे काढता येईल, त्यामध्ये घरभाडं असेल, तुमचं गटविमा असेल किंवा महागाई असेल आणि पूर्ण वेतन कसं काढायचं याबाबतचा तिसरा व्हिडिओ असेल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओकडे जाऊया किंवा आजच्या विषयाकडे जाऊया की ज्या आजच्या विषयामध्ये आहे की अधिसूचनेमध्ये कर्मचाऱ्यासाठी काय आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 अ अशा प्रकारची जी अधिसूचना महाराष्ट्र शासनाने 30 जानेवारी 2019ला निर्गमित केली आहे. ही अधिसूचना सदर 332 पानाची आहे. पहा, फार मोठी अधिसूचना आहे. 332 पानाची जी किंमत 15 रुपये आहे आणि ही 30 जानेवारी बुधवारीला निर्गमित केलेली आहे. या भारतीय संविधानाचं या ठिकाणी पहा थोडक्यात मी घेतो की संक्षिप्त नाव आणि प्रारंभ दिलेले आहेत आणि हे नियम कोणाला लागू होणार आहेत, म्हणजे या अधिसूचनेमधील नियम कोणाला लागू होणार आहेत, या कोणकोणते शासकीय अधिकारी आहेत या ठिकाणी पहा. हे नियम लागू होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याचे प्रवर्ग या नियमाद्वारे किंवा तदनुसार अन्यथा तरतूद केली असेल ती खेरीज करून हे नियम महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या नियमकारी नियंत्रणाखाली सर्व व्यक्तींना लागू होतील. म्हणजेच महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत त्यांचे जे नियमकारी नियंत्रण आहे, म्हणजे राज्यपालांच्या नियंत्रणाखाली जे व्यक्ती आहेत, जे कर्मचारी आहेत, त्या सर्वांना हा लागू होतो अशा प्रकारचा एक नियम आहे. आणि यांना कोणाला लागू होणार नाहीत, म्हणजेच कोण अपात्र आहे या ठिकाणी दिले पहा, पूर्णकालिक कामावर नसलेले म्हणजे कायम नसलेले, पूर्ण वेळ नसलेले, कामावर नसलेले कर्मचारी, शासकीय कर्मचारी म्हणजे कंत्राटदार किंवा तूर्त अध्यापनासाठी असलेले किंवा तूर्त बेसिकवरती किंवा कंत्राटी बेसिकवरती तात्पुरत्या स्वरूपात घेतलेले कर्मचारी. एकत्रित वेतन दरावरील शासकीय कर्मचारी, जे त्यांना ठरवून दिलेले वेतन दर आहे शासकीय कर्मचारी. नंतर कंत्राटात अन्यथा तरतूद केली असेल ती खेरीज करून कंत्राटी कामगार असलेले शासकीय कर्मचारी, म्हणजे कंत्राटी कामगार असलेले शासकीय कर्मचारी. आकस्मिक खर्चामधून ज्यांना वेतन दिले जाते असे शासकीय कर्मचारी, म्हणजे काही कर्मचाऱ्यांना आकस्मिक खर्चामधून किंवा आकस्मिक कामासाठी ज्यांची नेमणूक होते अशा कर्मचाऱ्याला ही अधिसूचना लागू नाही. जे नियमित समय श्रेणीवर नाहीत, म्हणजे जे कायम वेतन श्रेणीवर नाहीत, ज्यांच्या वेतन श्रेणी नियमित आस्थापनेवरील तत्सम पदांच्या वेतन श्रेणीशी समान नाहीत असे कार्यव्ययी आस्थापनावरील शासकीय कर्मचारी, जे काही मदतनीस असतात कधी कुठल्या तलाठी किंवा ग्रामसेवकांच्या अशा जे कंत्राटी बेसवर असतात असेही जे ज्यांची वेतन श्रेणी कायम नसते असे जे कर्मचारी आहेत त्यांना पण हे लागू नाही. रोजंदारीवरील कर्मचारी म्हणजे जेणेकरून 2-4 दिवसासाठी किंवा आपली इलेक्शनसाठी बऱ्याच वेळा काही रोजंदारीवरील मजूर आपण नेमण्यात येतात, अशा वेळेस जे कर्मचारी असतात त्यांना हा अधिसूचना लागू नाही. जे दिनांक 31 डिसेंबर 2015 रोजी किंवा तत्पूर्वी सेवानिवृत्त झाले, हे महत्त्वाचं आहे, जे दिनांक 31 डिसेंबर 2015 रोजी किंवा तत्पूर्वी सेवानिवृत्त झाले आणि ज्यांना सेवानिवृत्तीनंतरच्या त्या दिनांकास पुन्हा नियुक्त करण्यात आले आणि ज्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या पुनर्नियुक्तीचा कालावधी त्या दिनांकानंतर वाढवून दिलेला आहे असे शासकीय कर्मचारी, म्हणजे कर्मचारी 31 डिसेंबर 2000 रोजी किंवा त्यापूर्वी सेवानिवृत्त झाले अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांचा पूर्ण नियुक्तीचा कालावधी त्या दिनांकानंतर वाढवून दिलेला आहे असे शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा ही लागू नाही. ज्यांना या नियमांच्या सर्व अथवा विशिष्ट तरतुदींचा प्रवर्तनापासून राज्यपालांनी खास करून पूर्णतः किंवा अंशतः वगळले असे शासकीय कर्मचारी. या ठिकाणी विशिष्ट तरतुदीच्या प्रवर्तनातून राज्यपालांनी, ज्या म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या शासनाच्या राज्यपालांनी खास करून पूर्णतः किंवा अंशतः पूर्ण किंवा काही भागांना वगळले असे शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा ही लागू नाही. हे झाले दोन मुद्दे की कोणाला सातवं वेतन लागू आहे कोणाला नाही. यानंतर अधिसूचनेमध्ये काही व्याख्या दिलेल्या आहेत की जोडपत्र म्हणजे काय, की जे अधिसूचनेबरोबर जोडलेलं जे तक्ते आहेत किंवा विद्यमान मूळ वेतन कोणते, म्हणजे सध्या जे बँड वेतन आणि ग्रेड वेतन या दोघांची मिळून जी बेरीज होते त्याला विद्यमान मूळ वेतन म्हणायचं. विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतन म्हणजे काय, ते 1 जानेवारी 2016 लगतपूर्वी शासकीय कर्मचाऱ्यांनी कायम असो किंवा स्थानापन्न नात्याने असो धारण केलेल्या पदाला लागू असलेल्या वेतन बँड आणि ग्रेड वेतन ह्याला विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतन म्हणायचं. विद्यमान वेतन श्रेणी म्हणजे काय, 1 जानेवारी 2016 लगतपूर्वी शासकीय कर्मचाऱ्याने कायम असो किंवा स्थानापन्न नात्याने असो धारण केलेल्या पदाला लागू असलेली वेतन श्रेणी किंवा यथास्थिती लागू असली त्याला लागू असलेली वैयक्तिक श्रेणी म्हणजेच विद्यमान श्रेणी. विद्यमान श्रेणी म्हणजे सध्या जी कर्मचाऱ्याला जी लागू आहे ती वेतन श्रेणी. नंतर विद्यमान वेतन संरचना म्हणजे जानेवारी 2016 लगतपूर्वी शासकीय कर्मचाऱ्याला जी वेतन संरचना लागू आहे ती विद्यमान वेतन संरचना अशा प्रकारचा या ठिकाणी अर्थ काढायचा आहे. नंतर याचं स्पष्टीकरण दिले पहा की जो कर्मचारी भारताबाहेर किंवा प्रतिनियुक्तीवर किंवा रजेवर असेल तर अशा कर्मचाऱ्याचा जो वरच्या पदावर स्थानापन्न नसता तर त्या तारखेस किंवा अधिक खालच्या पदावर स्थानापन्न करून काम करीत राहिला असता अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत विद्यमान मूळ वेतन, विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतन आणि विद्यमान श्रेणी यामध्ये तो भारताबाहेर प्रतिनियुक्तीवर किंवा रजेवर किंवा स्वीयतेर सेवेत नसता किंवा यथास्थिती वरच्या पदावर स्थानापन्न म्हणून नसता तर त्याने जे पद धारण केले असते त्या पदाचे मूळ वेतन, वेतन बँड आणि ग्रेड वेतन आणि वेतन निश्चित समावेश होतो. या ठिकाणी एक टीप जोडली की विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणी वगळून अंमलात आलेल्या वेतन संरचनांची सूची जोडपत्र 1 मध्ये इंग्रजी भाषांतरासोबत जोडलेली आहे. ही टीप दिली की जी एक सूची आहे ती या अधिसूचनेमध्ये इंग्रजी भाषांतराबरोबर जोडलेली आहे किंवा दिलेली आहे. विद्यमान वित्तीयलब्धी म्हणजे काय, तर विद्यमान मूळ वेतन आणि मूळ वेतनावरील समुचित महागाई भत्ता यांचा समावेश असलेली विद्यमान वित्तीयलब्धी असं म्हणायचं आहे. वेतन मॅट्रिक्स काय आहे, तर वेतन मॅट्रिक्स हे आपल्या अधिसूचनेबरोबर जोडलेले आहेत की ज्याच्यामध्ये वेतन ग्रेड वेतनाशी निगडीत वेतन स्तर उभ्या स्तंभामध्ये सेलमध्ये दर्शवतात, जे आपलं मूळ वेतन दर्शवते, अशा प्रकारची ती मॅट्रिक्स आहे. नंतर स्तर नियमासोबतच्या जोडपत्र 2 मधील विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतनाशी निगडीत वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर किंवा वेतन श्रेणी म्हणजे आपलं सातव्या वेतन आयोगातले वेतन स्तर आणि वेतन श्रेणी ते दर्शवत आहे. नंतर वेतन स्तरामधील वेतन या सूचीबरोबर 2 मध्ये दर्शवलेल्या म्हणजे जोडपत्र 2 मध्ये जो दर्शवलेल्या वेतन स्तराच्या विवक्षित सेलमध्ये आहरण करीत असलेले वेतन म्हणजे आपलं मूळ वेतन होईल सातव्या वेतन आयोगाचं. आणि सुधारित वेतन संरचना म्हणजे एखाद्या पदासंदर्भात वेगळ्याने सुधारित वेतन स्तर किंवा वेतन श्रेणी अधिसूचित करण्यात आली असेल ती खेरीज करून विद्यमान वेतन बँड आणि ग्रेड वेतनाशी निगडीत वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर, अशा प्रकारे या ठिकाणी सूचना आहेत. आता या ठिकाणी नंतर सुधारित वेतन स्तर किंवा वेतन श्रेणी, सुधारित मूळ वेतन हे सगळे आता जे सातव्या वेतन आयोगात मूळ वेतन होणार, जे सहाव्या वेतनात होते वरती तेच आता सुधारित जे विद्यमान होते ते आता सुधारित होणार ते याच्यामध्ये सातव्यामध्ये. अनुसूची म्हणजे या नियमांना जोडलेली अनुसूची.
नंतर चौथा मुद्दा आहे पदांची वेतन श्रेणी किंवा वेतन संरचना. या नियमांच्या प्रारंभाच्या दिनांकापासून म्हणजेच 1 जानेवारी 2016 पासून अनुसूचीच्या स्तंभ 2 मध्ये नमूद केलेल्या प्रत्येक पदाचा वेतन स्तर त्या पदासमोर स्तंभ 5 मध्ये नमूद केल्याप्रमाणे असेल. म्हणजे या ठिकाणी आपण जे जोडपत्र जोडलेले आहेत त्या ठिकाणी स्तंभ 2 मध्ये नमूद केलेल्या पदाचा वेतन स्तर हा 5 मध्ये नमूद केल्याप्रमाणे सुधारित असणार आहे. आता सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन काढणे या नियमात म्हणजे ज्या अधिसूचनेमध्ये अन्यथा तरतूद केली असेल ती खेरीज करून शासकीय कर्मचारी ज्या पदावर खास नेमले असेल त्या पदाला लागू असल्यास सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन स्तरामध्ये वेतन देईल अशा प्रकारचा या ठिकाणी याला 2 परंतु पण दिलेले आहेत की 1 जानेवारी 2016 आणि हे नियम अधिसूचित करण्याच्या दिनांकाच्या दरम्यान पदोन्नती किंवा पदाची श्रेणी वाढ इत्यादीमुळे उच्च वेतन संरचना घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यास पदोन्नतीच्या पदाच्या श्रेणी वाढीचा दिनांकापासून सुधारित वेतन संरचने निवड करण्याचा विकल्प देता येईल. हा विकल्प फार महत्त्वाचा आहे. पहा, विकल्प कसा देता येईल की कर्मचाऱ्याला केवळ एक वेळाच विकल्प देता येईल. आणि विकल्प का द्यायचा आहे की एखाद्या वेळेस काही आपली वेतनवाढ झालेली असेल की 1 जानेवारी 2016 नंतर आणि त्या वेतनवाढीचा आपल्याला काही फरक म्हणजे जी वेतनवाढ आहे ती मिळालेली नसेल, ती वेतनवाढ मिळेपर्यंत आपण सातव्या वेतन आयोगाला थांबवण्याचा किंवा तोपर्यंत आहे त्या श्रेणीमध्ये काम करण्यासाठी विकल्प देऊ शकतो आणि विकल्प हा फक्त एक वेळाच देता येतो. नंतर 1 जानेवारी 2016 रोजी किंवा त्यानंतर एखाद्या पदावर शासकीय सेवेत प्रथमच किंवा दुसऱ्या पदावरून बदली करून नेमलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्यास उपरोक्त विकल्प अनुज्ञेय असणार नाही. म्हणजे 1 जानेवारी 16 नंतर रोजी किंवा नंतर जे सेवेत आले आहेत या लोकांना विकल्प देता येणार नाही, त्यांना जे वेतन लागू होईल तेच वेतन त्यांना घ्यावं लागेल. यानंतर विकल्प कशा प्रकारे द्यायचा, नियमवरील एक वर दिलेला आहे तो 5च्या परंतुकानुसार द्यावाचा विकल्प हा नियमात जोडलेल्या जोडपत्र 3 मधील नमुन्यात लेखी द्यावा. हा विकल्प आपल्याला 3 मधील जे जोडपत्र आहे ते लेखी द्यायचं आहे आणि हा विकल्प पोटनियम 2 मध्ये नमूद केलेल्या अधिकाऱ्यास, जे पोटनियम 2 मध्ये नमूद केलेले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला अधिसूचना निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत किंवा या नियमात केलेल्या कोणत्याही सुधारणेमुळे विद्यमान वेतन संरचना सुधारण्यात आली असेल त्या प्रकरणी अशा सुधारणेच्या आदेशाच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत पोहोचेल अशा वेतनाने द्यायचा आहे. ही अधिसूचना ज्या दिवशी जाहीर झाली आहे किंवा निर्गमित झाली आहे या अधिसूचनेनंतर 1 महिन्याच्या आतमध्ये किंवा 1 महिन्याच्या आतमध्ये संदर्भित कर्मचाऱ्यापर्यंत किंवा अधिकाऱ्यापर्यंत पोहोचेल अशा बेतानं किंवा अशा वेळेनुसार ही विकल्प आपल्याला द्यायचा आहे. परंतु अशा प्रसिद्धी दिनांक किंवा यथास्थिती अशा आदेशाच्या दिनांकास शासकीय कर्मचारी भारताबाहेर किंवा रजेवर किंवा प्रतिनियुक्तीवर किंवा सोयीवर सेवेत किंवा युद्धसेवेत असेल तर अशा वेळी जो बाहेर गेलेला कर्मचारी आहे तो ज्यावेळेस पदाचा कार्यभार घेईल त्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत विकल्प द्यायचा आहे. अशा प्रकारे विकल्प देण्याच्या 2-4 या ठिकाणी पद्धती दिलेल्या आहेत. फक्त एक महत्त्वाचं की एकदा दिलेला विकल्प अंतिम असेल, त्याला पुन्हा बदलता येणार नाही. या ठिकाणी बघा, 1 जानेवारी 2016 रोजी अर्जित रजेवर किंवा रजा वेतन प्रदेय असणारे इतर कोणत्याही रजेवर असलेले शासकीय कर्मचारी या नियमाचा लाभ मिळण्यास पात्र असतील. म्हणजे जर 1 जानेवारी 2016ला जर कोणी अर्जित रजेवर असेल तर त्यांना हा नियम पहा 7 नंबरचा मुद्दा आहे पहा, सुधारित वेतन संरचनेचे प्रारंभिक वेतन निश्चिती कशा प्रकारे करायची. जर तुम्ही या ठिकाणी विकल्प दिला असेल तर त्या विकल्पानुसार वेतन निश्चिती होईल आणि जर तुम्ही विकल्प दिला नसेल तर विकल्प गृहीत धरला जाईल की तुम्ही सुधारित जी वेतन संरचना आहे ती मान्य आहे, अशा प्रकारचा विकल्प मान्यत येईल आणि त्यानुसार वेतन निश्चिती होईल. पहा, वेतन निश्चिती करताना जे जानेवारी 2016चं जे वेतन आहे त्याला 2.57 गुणायचं आहे. गुणलेली जी रक्कम येईल, उत्तर येईल, त्या रकमेला पूर्णांकित करायचं आहे आणि ती वेतन मॅट्रिक्समध्ये पाहायचं आहे. त्या सेलमध्ये जर ती संख्या असेल तर ती पकडायची, नसेल तर त्याच्या लगतची पुढची संख्या त्या पूर्णांकित रकमेच्या लगतच्या पुढच्या सेलमध्ये रक्कम सुधारित वेतन म्हणून पकडायची आणि त्यानुसार आपलं वेतन निश्चित करायचे. जर वरील एक प्रमाणे येणाऱ्या रकमेपेक्षा अनुज्ञेय सुधारित वेतन संरचनेच्या स्तरामधील किमान वेतन अथवा पहिल्या सेलमध्ये रक्कम जास्त असेल तर त्या स्तरातील किमान वेतनावर अथवा पहिल्या सेलमधील वेतनावर वेतन निश्चिती केली जाईल. अशा प्रकारची वेतन निश्चिती करण्यात येणार आहे. या ठिकाणी स्पष्टीकरण 2 आहेत, ते कशा प्रकारे आहेत या ठिकाणी आपण अधिसूचना पाहू शकतो. त्यानंतर पहा, ज्या ठिकाणी टीप दिली आहेत की 1 जानेवारी 2016 रोजी रजा वेतन प्रदेय रजेवर असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास सुधारित वेतन संरचना 1 जानेवारी 2016 अथवा विकल्पानुसार सुधारित वेतन संरचना स्वीकृतीच्या दिनांकापासून लागू होईल. ते ज्या ठिकाणी विकल्प सुधारित संरचना स्वीकृती केली त्यापासून हे नवीन सुधारित वेतन संरचना लागू होईल, अशा प्रकारची या ठिकाणी टीप आहे. या टीप या ठिकाणी भरपूर आहेत. यात थोडक्यात काय आहे तर आपण 2.57 गुणून आपल्याला जे मूळ वेतन आहे ते वेतन मॅट्रिक्समध्ये पाहायचं आहे आणि त्यानुसार ती रक्कम किंवा त्याच्या पुढची रक्कम मूळ वेतन म्हणून पकडायची आहे. या ठिकाणी एक कनिष्ठ व वरिष्ठ शासकीय कर्मचारी हे दोघे एका संवर्गातील असावेत आणि ज्या पदावर त्यांना बढती देण्यात आली असेल ती पदे त्याच संवर्गात समरूप असावीत, अशा प्रकारचे या ठिकाणी अ ब क ड एक उपप्रकार दिलेले आहेत. आणि यानंतर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो या ठिकाणी थांबतोय की वरील जे खंड आहेत ज्या या सातव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेमध्ये काय आहे हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे की कोणाकोणाला मिळणार आहे, कोण पात्र आहेत आणि विकल्प कसा द्यायचा, कोणी द्यायचा, किती दिवसामध्ये द्यायचा, ही माहिती पाहिलेली आहे. पहा, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या ठिकाणचे जे उदाहरणं दिले आहेत की या ठिकाणी कशा प्रकारे ही वेतन निश्चिती केलेली आहे, अशा प्रकारचे आपण पुढील व्हिडिओ उद्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. तरी मित्रांनो उद्याचा व्हिडिओ मिस करू.